मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते ravindra mahajani यांच्या मृत्यूच्या बातमीने संपूर्ण सिनेसृष्टीवर शोककळा पसरली. गेल्या वर्षी 15 जुलै रोजी ravindra mahajani पुण्यातील त्यांच्या राहत्या घरी मृतावस्थेत आढळले होते. ravindra mahajani यांच्या मृत्यूनंतर सर्वांनी त्यांचा मुलगा गश्मीर महाजनीला जबाबदार धरले, कारण मृत्यूवेळी ravindra mahajani यांच्या कुटुंबातील एकही व्यक्ती त्यांच्या जवळपास नव्हती. याउलट मृत्यूपूर्वी बरेच दिवस ते एकटेच राहत होते. रवींद्र यांच्या मृत्यूनंतर 6 एक महिन्यांनी त्यांच्या पत्नी माधवी महाजनी यांनी चौथा अंक हे पुस्तक प्रकाशित केलं. या पुस्तकात माधवी यांनी आयुष्यातील चढउतार, चांगल्या वाईट आठवणी मांडल्या आहेत. नुकताच या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या पुस्तकात वडिलांच्या निधनादरम्यान घरात घडलेला एक प्रसंग गश्मीरने प्रस्तावनेतून सांगितला आहे. गश्मीरने लिहिलं आहे की 12 जुलै 2023 मला आमच्या वॉर्डरोबमधून काहीतरी कुजल्यासारखा वास येऊ लागला. कदाचित धुवायला टाकलेल्या कपड्यांचा असावा, पण वास कुजलेल्या माणसाचा होता. कुठे उंदीर तर मरून पडला नाही ना, म्हणून मी व माझ्या बायकोने संपूर्ण वॉर्डरोब हुडकला, पण काहीच सापडले नाही. दुपारी आई, मी, गौरी व 4 वर्षांचा माझा मुलगा व्योम एकत्रच जेवलो. व्योमच्या माकड चेष्टा व एकमेकांची मजा मस्करी सुरूच होती. भाजी भाकरी, साधं वरण असं घरचं सात्विक जेवण जेवल्यानंतर अचानक आईला उलट्या सुरू झाल्या. गश्मीरने पुढे लिहिलं, यापूर्वी महिनाभर आधी आई शुगर लो होऊन कोसळली होती. त्यात बोटाला जखम झाली होती आणि डाव्या हाताची तर्जनी पस धरून पायाच्या अंगठ्या एवढी सुजली होती. शेवटी ठरवलं की तिला मुंबईला आणायचं आणि जातीने लक्ष घालून तिला बरं करायचं. मुंबईत नवीन डॉक्टर्सला दाखवले. महिन्याभरात आई पुन्हा ठणठणीत झाली. सगळ्या टेस्ट नॉर्मल आल्या होत्या. औषधं सुरू होती. खाण्याची पथ्य चोख पाळली जात होती. तरीही आता उलट्या का सुरू व्हाव्यात मला काहीच कळेना. आज आराम करून बरं नाही वाटलं तर दुसऱ्या दिवशी पुन्हा डॉक्टरकडे घेऊन जायचं म्हणून मी अपॉइंटमेंट घेऊन ठेवली. पुढे गश्मीरने लिहिलं की रात्री 10 वाजता झोपलेल्या व्योमला बघायला मी आमच्या रूममध्ये गेलो. वॉर्डरोबमधून अजूनही कुजका वास येतच होता. दुसऱ्या दिवशी मी आईला घेऊन डॉक्टरकडे गेलो. उलट्या कमी झाल्या होत्या, पण पोटातील आतडी पार पिळवटून निघाली होती. तिची ही अवस्था पाहून डॉक्टर देखील चक्रावून गेले. त्यांनी एक गोळी लिहून दिली आणि 2 दिवस घरी आराम करण्याचा सल्ला दिला. आईला घरी आणून सोडले आणि अंघोळ करून मी एका मीटिंग करता निघालो. जाता जाता गौरीने औषधाचं प्रिस्क्रिप्शन घ्यायला सांगितलं. मी ते मी बघतो, तू आधी त्या वॉर्डरोबमधल्या कुजकट वासाचं काहीतरी कर. अरे कसला वास, ती वैतागून म्हणाली. त्यावेळी लक्षात आलं की गेले 2 दिवस तो वास फक्त मलाच येत होता. मीटिंगला उशीर होत होता. गडबडीतच मी घराबाहेर पडलो. पुढे गश्मीरने लिहिलं आहे की त्याच संध्याकाळी 4 वाजता अचानक तळेगावातील ravindra mahajani राहत असलेल्या सोसायटीमधून फोन आला. घर मालकिणीने सांगितलं की बाबा घराचं दार उघडत नाहीत.
मी म्हणालो, झोप लागली असेल, त्यांची झोप खूप गाढ आहे. तरीही मी पुण्यातील माझ्या दोन मित्रांना तिथे पाठवले. तासाभरात माझ्या मित्राने फोन केला आणि म्हणाला, गश्मीर लगेच निघ, काका दार उघडत नाहीत आणि घरातून वास येत आहे. मेल्यानंतर माणूस काय करत असेल? त्याचा आत्मा आवडत्यांना आशीर्वाद आणि नावडत्यांना शिव्याशाप देत त्यांच्या अवतीभोवती घुटमळत असेल का? बाबांचा आत्मा मात्र नक्कीच आम्हाला संकेत देत होता. आईला अचानक सुरू झालेल्या उलट्या, अगदी आतडी पिळवटून निघेपर्यंत होणाऱ्या उलट्या, वॉर्डरोबमधून कुजलेल्या माणसाचा फक्त मला येणारा वास हा एक संकेत होता. बाबांचा आत्मा त्यांच्या जवळच्या दोन व्यक्तींना, त्यांची बायको आणि मुलगा यांना सांगत होता, माझ्या आयुष्यातला चौथा अंक समाप्त झाला आहे, आता या आणि मला घेऊन जा. पुस्तकाचे नाव चौथा अंक का ठेवले याबाबत सांगत गश्मीरने म्हटलं आहे की, बाबा नाटकाचे प्रयोग करत असताना नाटक संपले की मग सामान बोलावले जायचे आणि सर्वजण मिळून पार्टी करायला बसायचे. तेव्हा गमतीत म्हटले जायचे की नाटकाचे 3 अंक पाहताना त्यातील कलाकाराची एक प्रतिमा आपल्या मनात तयार होते. तीच प्रतिमा घेऊन आपण आपल्या घरी येतो. आपल्याप्रमाणेच तो कलाकार देखील त्याच्या घरी जातो आणि मग सुरू होतो चौथा अंक त्याच्या कौटुंबिक आयुष्याचा. माझ्या आईच्या तोंडून तिच्या आयुष्यातील किस्से ऐकले की लोक म्हणायचे, यावर एखादा सिनेमा बनू शकतो. तिच्या आयुष्यातील हाच चौथा अंक या पुस्तकाच्या निमित्ताने तिने तुमच्या समोर मांडला आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.